नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल ह्या काय नवीन रुपडा घेऊन इलो, समथिंग चेंज, परिवर्तन संसार का नियम आहे. म्हटलं तसंच आपल्यात पण काय बदल होतो का बघूया. लिखाणाची तर आवड होतीच, पण ते कसं आणायचं प्रत्यक्षात, अभिनय कसा आणायचा प्रत्यक्षात, काहीच कळत नव्हता. खूप वर्ष तडफडत होतो, वेळ द्यायला मिळत नव्हता या आवडीकडे. आणि अचानक या सागरातल्या गोट्याला एक परिस्पर्श झाला. जालिंदर कुंभार नावाचे निर्माता, डायरेक्टर, लेखक, actor संपर्कात आले आणि आयुष्यच जणू माझं बदलून गेलं. या जालिंदर सरांबद्दल मी जास्त काय सांगणार. का रे दुरावा सारखी हिट सिरियल, सावित्रीच्या लेकीसारखा हिट सिनेमा, अगदी 2 वर्षापूर्वी आलेला लंडन मिसळ आणि अनेक सिरियल नावावर आहेत त्यांच्या. मी जास्त परिचय तुम्हाला नंतर सांगेन. व्हिडिओचा उद्देश आधी सांगतो की असं वाटायचं मला खूप चांगलं लिहिता येतं, बोलता येतं, अभिनय करता येतो, पण नेमकं कोणाला भेटायचं, कसं स्वतःला पॉलिश करायचं कळत नव्हतं. आणि ह्या जालिंदर कुंभार सरांना भेटल्यानंतर जो मला परिस्पर्श झाला, पहिली 2 वर्ष तर त्यांनी माझ्याकडे लक्षच दिलं नाही. त्यांना वाटलं हौशे गौशे नवशे अनेक असतात, पण मी पण जिद्दी, त्यांची पाठच नाही सोडली. आणि शेवटी त्यांनी मला ठरवलं की त्यांच्या क्लासमध्ये मला प्रवेश द्यायचा झाला. त्यांनी प्रवेश काय दिला, माझ्यातल्या लेखकाला उत्तेजन दिलं, अभिनेत्याला उत्तेजन दिलं. Actor तर मी स्वतःला नाही समजत अजून, पण त्यांनी तो आत्मविश्वास दिलाय. आता या लाईनमध्ये मला कामं मिळतील न मिळतील नशिबाच्या गोष्टी आहेत, पण मी स्वतःला चांगला अभिनेता म्हणून नक्कीच घडवेल. चांगले चांगले विषय कसे प्रत्यक्षात कागदावर उतरवायचे, त्याचं लिखाण कसं करायचं, त्याचं व्हिडिओ रूपांतर कसं करायचं आणि ते तुमच्यापर्यंत घेऊन यायचे. गेले 2 महिने मी हे करतोय. हे जालिंदर सरांमुळेच मला शक्य झालं. तुम्हाला आवडो ना आवडो, काही लोकांना आवडलं सुद्धा आहे. काही लोक प्रत्यक्ष फोन करून सांगतात. खूप खरे विषय घेऊन येतो. काही लोकांना आवडलेले असतात पण एक्सप्रेस करायची भीती वाटते यूट्यूबवरती, फोन करून सांगतात. विषय असा आहे आजच्या व्हिडिओचा की आज व्हिडिओ मी बनवतोय जालिंदर सरांसाठी नव्हे, तुमच्यासाठी. कारण मला असं वाटतं की माझ्या संपर्कात असलेल्या बऱ्याच व्यक्तींना असू शकते अभिनयाची आवड, शिकवणारा कोण अजून भेटला नसेल. कोणाला लिखाणाची आवड असू शकते, कोणाला अभिनयाची, कोणाला ऑडिओ, डबिंग, म्युझिक. म्हटलं आपल्या मार्फत जर सरांपर्यंत ते पोचले आणि काही चांगलं घडलं तर बघूया प्रयत्न करून. तर मित्रांनो, खरंच तुमच्यापैकी कोणाला ही आवड असेल, actor बनायचं असेल, लेखक बनायचं असेल, म्युझिशियन बनायचं असेल, मीडियामध्ये काही TV मालिका, वेब सिरीज, मूवी, तर मला तुम्ही खरंच संपर्क करा. मी तुम्हाला जालिंदर सरांचा फोन नंबर देईन, त्यांच्यापर्यंत घेऊन जाईन आणि घडवा तुमच्यातला कलाकार, येऊ दे त्याला वरती. माझं काय होईल मी नाही विचार करत. आत्मविश्वास आहे की नक्कीच सर मला शिखरावरती घेऊन जातील. तुम्हालाही तसं पोचायचं असेल नक्की कॉल करा मला. पुन्हा एकदा मी जालिंदर सरांना धन्यवाद देईन. आणि गेले 2 महिने तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, तुमचंही खूप खूप धन्यवाद. तुमचाच एवढंच. बाय.